नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली विधानसभा क्षेत्रातील सांगली माधवनगर रोडवरील संपत चौक ते अहिल्यानगर चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याची रुंदीकरणासह सुधारणा करणे चार कोटी एकेचाळीस लाख रुपये या कामाचा शुभारंभ, तसेच प्रभाग क्रमांक अकरामध्ये जिल्हा नियोजन समितीमधून मंजूर करण्यात आलेले महानगरपालिकेच्या निधीमधून सांगली माधवनगर रोडवरील वसंतदादा औद्योगिक वसाहतमधील अंतर्गत रस्ते डांबरीकरण करणे एक कोटी त्रेसष्ट लाख या कामाचे उद्घाटन आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते झाले. या रस्त्याच्या रुंदीकरणामुळे वाहतूक सुरळीत होण्यास सुलभता प्राप्त होईल व याचा नागरिकांना फायदा होईल. तसेच या निधीमुळे औद्योगिक वसाहतीमधील सर्व अंतर्गत रस्ते पूर्ण होणार आहेत. या प्रसंगी भाजपा उपाध्यक्ष दीपक माने, अक्षय पाटील, औद्योगिक वसाहतचे चेअरमन सचिन पाटील, पोपट डोरले, माजी नगरसेवक विलास सर्जे, संताजी जाधव, तुकाराम चव्हाण, शरद पाटील, विजय भगत, रमेश नलवडे, गजानन निकम, शिवा लोखंडे, अरविंद सकट, अजय लोंढे, नितीन बेदमुथा, तुषार चव्हाण, संतोष जाधव तसेच आदी मान्यवर व प्रभागातील नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते.